नमस्कार, कशा आहात सगळे? तर आमची माही, आमची मयू चालली शाळेत. हे हे किती ओढून झाले लय इतकं वजन काय नेते का तू बॅगीत? टिपू पार उलटा पालता झाला. हां घे. तर माही चालली शाळेत आणि अनुष्का आली शाळेतून.
आता चालली मी आणि चालली शाळेत.
आत्ताच आली आहे, बॅग ठेवली हे की नाही. आता फ्रेश हो आणि मी तिला सोडून येते, मग जेवण वगैरे करू. हं? चला तर जाता जाता अजून एक काम आहे, ते पण करूया. दुकानाला जायचं आहे मला.
मामीची साडी.
हां, हे पण न्यायचं आहे, जे लागू जे. चला तर येते का तू पण?
चल माहिती तुझ्या घरी.
चल, अनुष्काला बी यायचंय तर तिला पण नेते. पेंटर काय अजून आले नाही तर 10, 10:15 वाजले तर इथं.
का बरं?
काय माहित, 10 वाजताच तर येतात पण आज काय आले नाहीत.
नाही, ते म्हणले लवकरच येणार आहे आज.
हो, आज तर म्हणले होते लय ऊन लागते, 7 वाजताच येतो.
पण इकडं राईट साईडला काम आहे त्यांचं.
कुठं?
इकडं जर काम असलं तर नाही सावली येते ना, पण इकडं ऊन नाही, थोड्या वेळाने ऊन येईल.
हम्म. चला, चाललंय पेंटिंगचं होतंय. पेंटिंगचं होईपर्यंत फर्निचरचं चालू होतंय. काय सांगू तुम्हाला, राडा काय घरातला निघाना. ते पण एकदा फर्निचरचं झालं का नाही, होऊन जाईल मग आपलं सगळं काम.
हम्म.
जास्त राड्याचं काम नाही राहणार मग परत मग. एक एक एक.
माझ्या मैत्रिणींनी त्यांनी आता पाया काढला त्यांच्या घराचा.
हम्म.
ती म्हणली का नाही, तुमच्या घरी इतका दिवस यायचो आम्ही की तुमच्या घरी राडा असायचा, आता तुम्ही आमच्या घरी आले का आमच्या राडा.
चालतं घराचं काम.
हम्म.
चला तर बाय कुठे? बायचं चाललंय झाडांना पाणी द्यायचं. सकाळी आली होती पीठ न्यायला त्यावेळेस. हा दळण मी माझं दळलंय तिकडे लाकडील. मामी मला फोन करतात ते दळण घेऊन जा म्हणून. गाडीच घरी नाही तर काय करायचं.
जाऊ की थोड्या वेळाने मग माझं काय गव्हाचं कर, मी बाजरीचं करते, मग तुझं घेऊन येऊन माझे टाकून ये, मग जाई सकाळ आणाय किंवा संध्याकाळी मग जाऊ.
आणि आता आज गव्हाचं नेलं म्हणजे होऊन जाईल. बरं, उरलीच आहे बाई तू तर.
उडली नाही जरा नेन ह्या नेन हो.
बघा ना, थंडी ना थंडी गेली आणि आता इतकं थंडी पडते सकाळचं.
हो नाकाला कसलं जर आलं
लय थंडी पडते सकाळचं.
नाकाला आणि ह्याला जर आल्यात लय कणकणी आली जाऊ दे.
आला ह्यांचा आला पाया होत. कामं चालू करायच्या दोन्हीकडची बी, तिकडचं इकडचं.
काय कर अवघड आहे बाबा.
चला काहीतरी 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 करत राहावं लागेल हळूहळू हळूहळू आपल्याला. ए बाळा, चला चला तर काम आवरलं सगळं. 11:45 वाजत आले ते इथं जेवण करायचे, जेवायला घेतले. तिकडं बाय आवाज देते. अनुष्का आली पण अनुष्काने जेवण केलं आहे का नाही. अनुष्काला म्हणजे आता 12 वाजत आले म्हणल्यावर तिने तरी कवर दम काढायचं. चल तिकडं धर ही ताटात.
दरवाजा उडून घेते. मिस्त्री आले ते इथं. आज मिस्त्रींना चहा नाही केला. म्हणजे मी चिवला सोडवायला चालले होते पण ते आले होते. आणि परत मी पुढं पण ते दुकानाला ह्याला जायचं होतं. साडी पिको फॉल टाकाय कराय टाकलेली ती घेऊन यायची होती. तिकडं गेली. चाललंय त्यांचं कलरचं. इतकं ऊन वाढलंय विचारूच नका. चल बाय. तोंडच काढू वाटत नाही बाहेर उन्हात, एवढं ऊन वाढलंय. आज अण्णा अण्णा दादा जेवायला आहे. हां का जेवलं का?
नाही अजून.
नाही. तर बाय ह्या त्यांनी काय केलं, मटकीत टोमॅटो चिरून टाकले आणि त्यात मसाला वगैरे टाकणार ना, मस्त लागेल.
कांदा. हा.
वांग्याची भाजी, ह्यांनी बी वांग्याचीच भाजी केली आहे.
मोबाईलच का म्हणे इतकं गरम झालाय काय मग.
अगं ऊन किती या, ऊन काय थोडं वे.
हम्म.
त्यांचं चाललंय काहीतरी बनवायचं. मीठ खारं वांग आहे म्हणून तिखट बनवताय का?
हम्म.
इकडं चुलीला पोतेरा दिलाय काय?
फुटाण्यासारखं फुटाणं केलेत का नाही?
हम्म.
वास येतोय मातीचा भारी.
होय ग, फुटाण्यासारखं फुटाणं झालेत का नाही?
हो मस्त केलेत.
आता अजून परत भारी करणार आहे.
हो का?
छान करणार आहे आता तर ते.
आतून छान करणार आहे. <laughs> बर
शिकते आता शिक हळूहळू.
बर बर. तर या जेवाय सगळ्यांनी मस्तपैकी खारं वांग, तिखटाचं वांग, बाजरीची भाकरी,
मला वाटतं संध्याकाळी उत्ताप्पाच करावा.
मटकीची उसळ.
कर. करू का?
करू की.
तांदूळ आताच भिजाय टाकावं लागते.
हो.
दही बी आहे.
टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे.
हा.
चला तर संध्याकाळी आमच्या आत्यांच्या उत्ताप्प्याची रेसिपी दाखवते.
हम्म. कालू का सरबत होय ग?
हा.
मला नाही खायचं, तुमचं तुम्हाला देऊ.
अण्णा, कालू का?
तुम्हाला काय खायचंय ते करा, मला नाही आवडत ते कच्चं खायला.
छान लागतं की अगं.
खाते आणि पोरं येईल
थांबा तुम्हाला दाखवते आत्यांनी काय केलंय ते. त्यात तेल, मसाला, मीठ.
मसालाच राहिले की.
ती थोडी परताय पाहिजे होतं.
काय नाही.
कोंबालेली मटकी घालायला चांगलं लागतं की.
कच्चं तर जीवनसत्व आहे ना.
प्रथिने वाढतात, प्रथिने. चला तर या जेवण कर.
जरा.
दादा ज्ञानू जेवली का?
चलाय.
हम्म.
हा जेवत्यात पोरं, त्यांना शाळेत आले की भूक लागती,
ए पोरा, अण्णा इकडे.
अण्णा जेवायचं आणि आम्हाला जायचंय परत लाकडीला.
कारण सकाळचं चहा दूध ही पिऊनच जातात.
केळ खा, केळ. केळ खाल्यावर थोडं कमी येतं.
पोट दुखते ना त्याचं?
हा,
नाही नका देऊ.
कमी येतं.
कसं काय त्याचं पोट दुखतं? जेवायला मिळत नाही त्याला लवकर.
ते वडलेलं का परवा दिवशी
काय
ती ही झालं असं वाकडा पाय हे पडलेला, नीट चालायचं नाही काय नाही.
पायातली माती काढायला लावलेली आहे का नाही?
हम्म.
तर असू द्या, या जेवण कराय.
मला
बाय सगळ्यांना. लाकडीला जायचंय आता दळणं घेऊन.
झालंय माझं, तुझंच राहिलंय
माझं
तू चिवळीला घालवाय
उरक.
बी झालंय.
गेलती होय?
हा चिवलं घालावलं.
चिवळीला घालवाय.
हो.